नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वाचा विषय मी सर्वांसमोर सादर करणार आहे. एकदम अशी गंमतदार गोष्ट पण सांगता येईल याला. बोरगाव ते सुरगाणा हा 18 किलोमीटरचा रस्ता गेल्या 8 महिन्यापूर्वीच या रस्त्याचं काम झालेलं आहे, परंतु रस्त्याचे काम एकदम निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. कारण की रस्त्याचा निधी भरपूर प्रमाणात आलेला होता, परंतु संबंधित ठेकेदाराने मटेरियल एकदम निकृष्ट दर्जाचे वापरलेले आहे. यामुळे या रस्त्यात मोजता येणार नाही एवढे खड्डे पडलेले आहेत. तर खड्डे असेच पडत नसतात, हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे आणि सर्वांना माहिती आहे. परंतु यासाठी वापरले जाणारे मटेरियल हे निकृष्ट दर्जाचे वापरले, यामुळे खड्डे पडतात. एक महत्त्वाचं उदाहरण छोटंसं मी तुमच्यासमोर सादर करतोय. महाराष्ट्र आणि गुजरात एकदम जवळच आहे, सीमा एकदम जवळच आहेत. गुजरातमधले रस्ते बघितले तर साधं गोडतेल जरी त्या रस्त्यावरती सांडलं ना, ते सुद्धा भरता येईल. मग ते रस्ते का खराब होत नाही? याला कारण म्हणजे काय, आपल्याकडे जे ठेकेदार आहेत ते निकृष्ट मटेरियल वापरून रस्ता बनवतात, यामुळे हे रस्त्याचं काम व्यवस्थित होत नाही. संबंधित ठेकेदाराला 3 दिवसापूर्वी फोन करून विचारणा केली, तुम्ही खड्डे कधी बुजवणार? तर याबाबत त्यांनी उत्तर दिलं का लवकरच. म्हणजे लवकर कधी? सर्वसाधारण जनतेचे कंबर मोडेल की गाड्यांचे हाल होतील, गाड्यांचे शॉक अब्सर मोडतील, टायर खराब होतील, छोटे मोठे अपघात होतील. मी तर खरं तर सांगतो, एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जे छोटे मोठे अपघात होतात यामध्ये कोणाचा पाय फ्रॅक्चर होतो किंवा कोणाचा जागीच मृत्यू होतो, यांनी संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे, तेव्हा या ठेकेदारांवरती वचक बसेल. हा महत्त्वाचा विषय आहे, याकडे लक्ष द्या, कारण की हे ठेकेदार अशाच पद्धतीचे काम करत राहणार. त्याच्यामुळं मी सांगतोय, आपण लक्ष देऊन काम करून घेतलं तर यांना चांगलंच काम करावं लागेल. यामुळे मी सांगतोय की जरूर लक्ष द्या. आणि आगामी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, जिल्हा परिषद.